बायको वाल्या कोळ्याची. ऐकायला जरा विचित्र वाटतंय ना, पण आज तिचीच गरज आहे. बायको कशी असावी? बायको असावी तर वाल्या कोळ्याच्या बायकोसारखी. रामायण न वाचलेला किंवा टीव्हीवर रामायण न पाहिलेला, निदान रामायण या ग्रंथाचे नाव माहिती नसलेला माणूस या भारतात तरी अपवादानेच असावा. रामायण म्हटले की आम्हा भारतीयांचा ऊर केवढा भरून येतो. रामायण आपल्या संस्कृतीचा ठेवा असून रोजच्या जगण्यात पावलं पावले त्याचे दाखले दिले जातात. पुत्र असावा तर प्रभू रामांसारखा, पती असावा तर मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांसारखा, भाऊ असावा तर लक्ष्मणासारखा, पत्नी असावी तर ती सीतेसारखी, भक्ती व शक्ती असावी तर ती हनुमंतासारखी. सहजच माझ्या मनात एका प्रश्नाने घर केले, बायको कशी असावी? मी तो प्रश्न आजपर्यंत बऱ्याच जणांना विचारला. खूप साऱ्या जणांनी त्याचे उत्तर त्यांना आवडणाऱ्या वेगवेगळ्या स्त्रियांचे दिले. अगदी रामायण महाभारतात असलेल्या आदर्श स्त्रिया ते अगदी आत्ताच्या आघाडीवर असलेल्या अभिनेत्रींचे. खरं तर या सर्व दाखल्यापूर्वी आणखीन एक दाखला आवर्जून द्यायला हवा, तो म्हणजे बायको असावी तर वाल्या कोळ्याच्या बायकोसारखी, कारण तीच खरी रामायण कर्त्याची कर्ती आहे. हे दुर्लक्षित सत्य कायमच दुर्लक्षित राहिले आहे. रामायणकर्त्या वाल्मिकी ऋषींच्या जडणघडणीसंबंधी अगदी जुजबी इतिहास सांगितला जातो. वाल्या कोळी वाटचोरूंना जंगलात अडवून प्रसंगी त्यांचे मुर्दे पाडून त्यांची लूट करून चरितार्थ चालवायचा. एकदा नारद मुनींनाच वाल्याने अडवले. तेव्हा नारद मुनींनी तिथल्या तिथे त्याचे बौद्धिक घेतले. अरे मूर्खा, हे पापकर्म कशासाठी करतोस असे विचारल्यावर माझ्या बायको पोरांसाठी असं सांगितल्यावर नारद मुनी त्याला म्हणतात, जा तुझ्या बायकोला विचारून ये, ते तुझ्या पापात सहभागी आहेत काय? तुम्ही येथेच थांबा, मी विचारून येतो असे म्हणत वाल्या पळतच घरी येतो. दारावर धाडकन लात मारून घरात घुसतो. बायको मुलं घाबरतात. वाल्या बायकोला धमकावून विचारतो, बोल, तू माझ्या पापात सहभागी आहेस की नाही? आता असा विचार करा, शेकडो माणसांचे मुर्दे पाडलेला, खांद्यावर लखलखती कुऱ्हाड घेतलेला कुरकर्मा, दरोडेखोर नवरा असा संतापल्यावर एक अशिक्षित अडाणी परावलंबी स्त्री दुसरं काय उत्तर देणार? पण नाही, त्या तडफदार आदिमाया शक्तीने क्षणाचाही विचार न करता नाही, मी तुमच्या पापात सहभागी नाही असे सडेतोडपणे सांगितले. नंतर तीच घटना वाल्या कोळ्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणारी ठरली. गरीब बापड्या बायकोच्या अनपेक्षित तडफदार उत्तराने वाल्या कोळ्याचे डोळे खाडकन उघडतात. तो नारद मुनींची क्षमा याचना करतो. नारद मुनी त्याला दीक्षा देतात. तो तप करतो आणि दरोडेखोर वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी होऊन रामायण हे महाकाव्य रचतो. ही सरळ साधी गोष्ट आपण वाचून सहज सोडून देतो, पण एक साधी शंका कोणाच्या मनात का येत नाही की समजा वाल्या कोळ्याच्या बायकोने होय आम्ही आहोतच की तुमच्या संग असं सर्वसाधारण सोयीचं उत्तर दिलं असतं तर नारदाचं काही खरं नव्हतंच. पण वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी होऊन त्याने रामायण तरी कसे काय रचले असते, अशी रास्त शंका घेता येऊ शकते. पापाचा पैसा कमवणाऱ्या पती परमेश्वराला उमऱ्यातच अडवून ते पाप घरात घ्यायला, त्या पापात सहभागी व्हायला आजच्या सुसंस्कृत भारतीय गृहिणी नकार देतील तर बोकाळलेला भ्रष्टाचार नक्कीच कमी होईल. फक्त त्यांनी वाल्याच्या बायकोचा आदर्श मात्र अंगीकारला पाहिजे. असे घडल्यास भारत भ्रष्टाचारमुक्त होऊन जागतिक महासत्तेच्या दिशेने निश्चितच वाटचाल करेल. पुन्हा एकदा आपल्या भारत भूवर निश्चितच रामराज्य अवतरेल व अनेक वाल्या कोळ्यांचे वाल्मिकी मुनींमध्ये रूपांतरित झालेले पाहायचे भाग्य आपणास लाभेल, यात शंकाच नाही. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.